mrinalkulkarni आणि शिवानी रांगोळे या सासू-सुनेची जोडी मराठी कलाविश्वात प्रचंड लोकप्रिय आहे. शिवानी रांगोळे व मृणाल कुलकर्णी या दोघीही सध्या इंडोनेशिया फिरायला गेले आहेत. गेल्या काही वर्षात इंडोनेशियातील बाली या बेटावर अनेक भारतीय पर्यटक भेट देत असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवानी रांगोळेने सुद्धा आपल्या सासूबाईंबरोबरच्या इंडोनेशिया ट्रिपसाठी पहिली सुंदर जागेची निवड केली आहे. बालीला गेल्यावर तेथील उंच झोपाळ्यावर झोका घेऊन सुंदर ड्रेस घालून फोटोशूट करणं हे पर्यटकांचं मुख्य आकर्षण असतं. शिवानीच्या व्हिडिओमध्ये या बाली स्विंगची देखील झलक पाहायला मिळत आहे. अभिनेत्री हा व्हिडिओ शेअर करत म्हणते, माझ्या लाडक्या सासूबाईंबरोबरची पहिली ट्रिप. तिच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी देखील कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर मृणाल कुलकर्णी आणि शिवानी रांगोळे या सासू-सुनेची जोडी तुम्हाला कशी वाटते हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.